नमस्कार मंडळी, चला या गरमागरम झणझणीत पुणेरी मिसळ खायला. खूप छान झाली आहे बरं का, आत्ताच बनवली आहे, गरमागरम आहे, लवकरात लवकर या. याचा संपूर्ण व्हिडिओ मी उद्या सकाळी टाकेल, कारण एका मिनिटामध्ये सगळी रेसिपी आपल्याला सांगता येत नाही. तरीही सांगते, हा मसाला म्हणजे हे वाटण काढून घेतलं, छान भाजून घेतला होता तो मसाला मी. नंतर मी हा खडा मसाला टाकला, तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. उसळ शिजवून घेतलेली, त्यातले 2 चमचे मिक्सरला बारीक करून घेतले काढून. आणि नंतर बघा मी मिसळ मसाला, लाल तिखट, हळद असं सगळं टाकून घेतलं. नंतर आपण ही उसळ टाकून घ्यायची, मिक्सरला बारीक केलेली तीसुद्धा उसळ यामध्ये टाकून घेतली. जितकं पाणी टाकायचं तेवढं टाकून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि वरती छान कोथिंबीर टाकायची. मस्त 10 मिनिटासाठी ही मिसळ शिजवत ठेवायची. किती भारी दिसते की नाही, एकदम तिखट झणझणीत दिसते आणि तरीसुद्धा किती भारी आली आहे. चला या गरमागरम खायला आणि उद्या संडे तुम्हीही बनवून बघा. जाता जाता सबस्क्राईब करा. Bye bye.